म्हणतात ना, कोल्हापूरकरांचा नाद करायचा नाही, त्याचाच प्रत्यय कोल्हापूरकरांनी दाखवून दिलाय. पन्नास वर्षांचा संघर्ष, हजारो लोकांची आस, या लढ्यासाठी वकिलांनीही पुढाकार घेतला होता आणि त्याच कोल्हापुरात आता मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ स्थापन होणार आहे. याआधी फक्त आश्वासनं मिळत होती, पण देवेंद्र फडणवीस सरकारने कोल्हापूरकरांचा आवाज ऐकला आणि त्यांची न्याय्य मागणी मान्य केली. नमस्कार, मी विहंग ठाकूर. कोल्हापूरकरांसाठी मी गुड न्यूज घेऊन आलोय, कारण मुंबई हायकोर्टाचं खंडपीठ आता कोल्हापुरात सुरू होणार आहे. आता खंडपीठ सुरू होण्यासाठी अठरा ऑगस्टचा मुहूर्त ठरलाय. खरं तर पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणातील सहा जिल्ह्यांसाठी न्यायाची ही नवी पहाट आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या जिल्ह्यातील लोकांना आता अपील करण्यासाठी मुंबईत जायची गरज नाही. तर याआधी तीनशे पंच्याहत्तर किलोमीटर गाठत कोल्हापूरकरांना मुंबईला जावं लागत होतं, पण आता कोल्हापुरातच हायकोर्टाचं खंडपीठ झाल्याने हजारो प्रलंबित खटल्यांना आता गती मिळणार आहे. मुंबईला येण्या जाण्याचा खर्च, वेळ, त्रास हे सगळं आता कमी होणार आहे. कोल्हापूरकरांची खंडपीठ स्थापन करण्याची मागणी जुनीच आहे. ब्रिटिश काळात कोल्हापुरात हायकोर्टाचं खंडपीठ होतं. एकोणीसशे एकतीस पासून ते एकोणीसशे एकोणपन्नास पर्यंत कोल्हापूर, सांगली, मिरज, सातारा आणि कोकणातील खटले इथं चालायचे, पण स्वातंत्र्यानंतर ते बंद पडलं. पण पुन्हा एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून कोल्हापुरात खंडपीठ व्हावं यासाठी संघर्ष सुरू झाला. वकिलांचं आंदोलन, जनतेचा आवाज, अनेक वर्षांचा पाठपुरावा आणि अखेर दोन हजार पंचवीस मध्ये या स्वप्नाला मूर्त रूप मिळालंय. या घडीला या भागातील लोकसंख्या एक कोटी चौसष्ट लाख पंच्याहत्तर हजार आहे. मुंबई हायकोर्टातील छप्पन्न टक्के प्रलंबित खटले हे या भागातून आहेत, म्हणजेच चार लाख खटले प्रलंबित आहेत. दरवर्षी बावीस टक्के नवीन खटले या भागातून दाखल होतात. आर्थिक अडचणींमुळे अनेक खटले वर्षानुवर्ष पुढे सरकत नाहीत. कोल्हापूर शहरातील शेंडा पार्क परिसरात लवकरच भव्य खंडपीठाची इमारत उभारली जाईल. खंडपीठ स्थापनेची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर या इमारतीच्या उभारणीच्या हालचालींनाही वेग आलाय. जिल्हाधिकाऱ्यांनी नुकताच आढावा घेतला असून मोजणी प्रक्रिया करून सात बारा उतारा तयार करण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी पंचवीस एकर जागा राखीव ठेवण्यात आली असून न्यायाधीशांच्या निवासस्थानासाठीही वेगळी तरतूद आहे. राज्य शासनाने या आधीच शंभर कोटींचा निधी मंजूर केल्यामुळे उभारणीसाठी आर्थिक अडचण येणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही कोल्हापूर खंडपीठामुळे न्यायदानाला गती मिळणार असल्याचं म्हटलंय. कायदा आयोगानं दोन हजार बारा साली राज्यांना खंडपीठ स्थापन करण्याची शिफारस केली होती. अखेर ती आता कृतीत उतरली आहे.
विदर्भवासियांसाठी एकोणीसशे छप्पन्नमध्ये नागपूर खंडपीठ, मराठवाड्यासाठी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये संभाजीनगरमध्ये खंडपीठ मिळालं. पण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरसारख्या प्रमुख विभागाला पन्नास वर्षानंतर देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात न्याय मिळाला आहे. तर मग कोल्हापुरात हायकोर्टाचं खंडपीठ स्थापन झालं, थोडक्यात काय तर हा जनतेच्या लढ्याचा विजय आहे. आता सामान्य माणसालाही न्यायाच्या दारात जायला लाखो रुपये खर्च करावे लागणार नाहीत. तुम्हाला याबाबत काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
Kay Challay?